नमस्कार. अनेक वर्ष तेच करतोय मी, म्हणजे अनेक वर्ष सुरक्षित स्विमिंग क्लासेस मी शोधतोय. फायनली मला हे क्लासेस आज सापडलेले आहेत. तुम्हाला खरं सांगू का, मला ना ती हायजीन आणि ती सेफ्टी असते त्याच्या बाबतीत अजिबात कॉम्प्रोमाइज नको. आणि हे क्लासेस तसे आहेत असं मला कळलेलं आहे. आणि ॲक्च्युली मला लेडीज ट्रेनर पाहिजे होती, ती इकडे आहे. म्हणजे मी ते वेगळंसं ऑप्शन निवडलं आणि ती लेडीज ट्रेनर इकडे आहे. माझी लहानपणापासून इच्छा होती की तिने मला शिकवावं आणि एका पुलात आम्ही दोघे. आज बघू आता कोण येत आहे ते.
चेहरा है या चांद खिला है, जुल्फ घनेरी शाम है क्या, सागर जैसी आंखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या।
हाय, मी कोमल.
मग मी ब्रूस विलिस.
काय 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 काय?
तुम्ही का वांकच करता मग?
एक मिनिट. अहो नाही, माझं नाव खरंच कोमल आहे.
कमाल आहे यार.
नाही नाही, कळला का नका?
हा का?
त्याच्यावर मात्रा को कोमल.
को को
माझं नाव खरंच कोमल आहे.
आई शपथ, तुम्ही कोमलात?
येस
मग इथे काय स्विमिंग शिकायला आलात तुम्ही?
सर, ऍक्च्युली मी स्विमिंग प्रशिक्षक आहे. तुम्हाला महिला प्रशिक्षक हवी होती ना, मीच ती.
मी महिला मागितली होती, महाल आलाय अख्खा.
असं नाही करायचं, गट्टी मग जा.
नाही एक मिनिट, हे बघा बघा, महिला प्रशिक्षक पाहिजे म्हणून मी दोन हजार रुपये एक्स्ट्रा भरलेत की नाही मला सांगा.
सर मी महिलाच आहे.
चल ना, एवढं काय ते महिला.
अरे एक मिनिट, मी महिलाच आहे, कळलं ना?
एक मिनिट, हे बघा, ती जाहिरात जी होती ना तुमची, त्याच्यावर पॅम्पलेट होतं बरोबर?
हा हो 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 हो
पॅम्पलेटवर एक चित्र होतं, एक सुडौल बाई होती, ती एका तरुणाला स्विमिंग शिकवत होती.
या.
मला ती सुडौल बाई पाहिजे, ती बघून मी ऍडमिशन घेतली आहे.
अहो मीच आहे ती सुडोल बाई.
चल ना, एवढं काय, चल चल.
अहो खरं, हा अहो खरंच बघा, मी वाटत नाही का सुडोल?
सुडौल बाई नाही हो, उगीच काय नाही हो.
बघा बघा माझ्याकडे नीट बघा.
हाय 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 हाय.
Ouch, ouch.
Oh my God, oh my God.
काटा लगा आहे की नाही मी सुडौल?
आई शपथ.
मी सगळ्या अँगलनी बघितली, फक्त ढोल दिसतंय.
जा बाबा, असं नाही
असं असं तुम्ही ना हे एकदम इरोटिक असं काही करू नका.
असं नाही करायचं.
ऐका ऐका,
आहे की आहे की नाही मी सुडौल?
बरं आहे आहे. मला एक सांगा, आता तुम्ही भंकस करताय का माझी मस्करी करताय का?
एक मिनिट, मी भंकस करत नाही. एक मिनिट, एक मिनिट. मला तुम्ही काय सांगितलं जाहिरातीमध्ये? तुम्हाला काय दिसलं? सुडौल बाई, बरोबर की नाही?
सुट हो सुडल सुडल भाई.
ओके, पण तिच्या बरोबर चित्रामध्ये जो स्विमिंग शिकणारा पुरुष आहे त्याच्याकडे पाहिलं का तुम्ही? तो कसा हँडसम होता. Wow, six packs and all. इथे बघा कोण आलंय, नुकतंच जावळ झालेलं बुटकं बदक.
तुम्ही माझी मस्करी करू नका.
ऍक्च्युली या रंगमंचावर तेच अपेक्षित आहे, तुम्ही जरा सिरियसली घ्या. सॉरी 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 सॉरी, तुम्ही टेन्शन अजिबात घेऊ नका.
काय चाललंय तुमचं? अरे टेन्शन काय घेऊ नका. एकदम महिला पाहिजे ते हे पाठवले.
आ म्हणजे काय आहे बघा, आपल्याला स्विमिंग शिकायचंय ना का माझ्यावर संसार करायचा आहे?
अरे तुम्ही हा नाही नाही हो, काहीतरी काय बोलताय तुम्ही?
एवढं कशाला घाबरताय? घ्या ना चॅलेंज आयुष्यात, घ्या.
नाही नाही नाही, त्यापेक्षा मी मान्य करतो तुम्ही महिला आहात म्हणून.
हा हा हा,
हा, एक तुम्हाला सांगतो, एक मी तुम्हाला सांगतो, हे जे सुरक्षित स्विमिंग क्लासेस आहेत तिथे मला सेफ्टी आणि हायजीन याच्या बाबतीत मला मला कॉम्प्रोमाइजच नको, सांगून ठेवतो तुम्हाला.
राईट सर. म्हणजे सेफ्टीच्या बाबतीत ना आम्ही अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही. आणि हायजीनचं म्हणाल ना तर आम्ही स्विमिंग पूलमधलं जे पाणी आहे ना ते सुद्धा साबणाने धुवून घेतो.
व्हेरी गुड. काय
हो, आणि सेफ्टीसाठी वर सॅनिटायझर पण लावतो पाण्याला. I mean it, I mean it.
एवढी सेफ्टी आणि सॉलिड हायजीन आहे.
आणि तुम्ही हो हो तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका.
Okay okay,
बरं ऐका, आता आपण स्विमिंगला सुरुवात करूया, राईट?
हो हो हो, येस येस.
बरं ऐका, त्यापूर्वी ना मला तुम्हाला काही हे
हे काय करता तुम्ही? हे नाही नाही, I just saw. हे काय केलं?
तेच तर सांगते मी, शब्द बोलते ना पुढचा.
शब्द करताना असं करतात का कधी?
अहो शब्द तर ऐका, जुजबी जुजबी जुज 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 जुजबी सूचना असंच म्हणणार ना, जुजबी असं म्हणतो का कधी? जुजबी असं म्हणतो का कधी?
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
जू जू असंच करतात ना, जू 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 जबी जुजबी सूचना.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
अरे काय,
काही जुजबी सूचना करायच्या आहेत, त्या नीट लक्षात घ्या. हे बघा, समजा तुम्ही पाण्यात उतरल्यावर तुम्हाला असं वाटलं की अरे मी बुडतोय, तर लगेच उजवा हात वर करायचा.
हा उजवा हात, हा हो.
हा हा. आणि समजा तुम्ही बुडून मरताय असं तुम्हाला वाटलं की लगेच डावा हात वर करायचा.
आणि मी दोन्ही हात वर गेले तर?
मग तुमचा माझ्याशी काही संबंध नाही, मग कन्फ्युज व्हायला होईल ते ना.
हो अरे मला ना
तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, हा, घाबरू नका तुम्ही, अजिबात घाबरू नका.
हा नाही, मी घाबरलेलं नाही, थोडीशी भीती वाटत होती, पण आता तुम्ही आहात, सांभाळून घ्याल सगळं.
हा हो, गेले काही एपिसोड काय करते ते
हो काय काय बोलता?
Actually me I am sorry I am sorry.
हां हां हां, आता आपण ते स्विमिंग पूलच्या इकडे जाऊया.
हा, उगाच तुम्ही हे नका. हा चला आपण सुरुवात करूया आता. ओके, हो हो, एक मिनिट.
मी स्विमिंग काय
हो हो, इकडे या. जायताय कशाला, जाताय कशाला, जाऊ नका.
मग मग
हे बघा, मी तुमच्यासाठी स्विमिंग पूल इथे आणतीये आत्ता.
स्विमिंग पूल इथे आणता?
येस, I mean it. एक मिनिट, कोण आहे रे तिकडे? स्विमिंग पूल आणा. या या, येऊ दे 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 इथे. शाबास, enough. Thank you thank you.
स्विमिंग पूल.
याच्यात पोहायचंय मी,
ह्याच्यात पोहायचंय.
याच्यात पोहायचंय मी.
हो, स्विमिंग पूल.
हा स्विमिंग पूल आहे, बारा हजार रुपये भरले तो हा स्विमिंग पूल तुम्ही मला
हो हो हो. आय ए हो हो, आपल्याला ह्याच्यातच पोहायचंय. कसं आहे ना, हा हे बघ, एक मिनिट, त्या आधी ना तुम्ही हे घ्या, या फॉर्मवर सही करा.
कसला फॉर्म आहे हा?
नाही कसं आहे, समजा या पुलात तुम्ही बुडून मेलात तर ती जबाबदारी आमची राहणार नाही. सही सही.
हे जे असं आहे त्याच्यात मी बुडून जर मेलो
हो हो, मरू शकता, म-, मरू शकता.
तर मग मी त्याचे तुम्ही ते सही करून घेताय.
हो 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 हो.
मी तुम्हाला जे बारा हजार रुपये जे दिले ते नवा व्यापारच्या नोटा दिला की खरे दिले?
हां
मग लहान मुलांचा पूल का आणला तुम्ही माझ्यासाठी? याच्यात बुडणार आहे का मी?
सर, पाण्याला कमी लेखू नका.
अरे का टाळका सटकलाय का तुमचं?
अरे
हे एवढा असतो का आकार? जरा मोठ्या आकाराचा द्या ना स्विमिंग पूल. बारा हजार रुपये कशाला दिले मी तुम्हाला?
सर एक मिनिट, एक मिनिट. आम्ही आकार कमिट केला होता का? नाही.
अरे
आम्ही स्विमिंग पूल कमिट केला होता, आम्ही स्विमिंग पूल दिला. आम्ही महिला कमिट केली होती, आम्ही महिला दिली.
अरे
आकार कमिट केला होता का? आकार कमिट केला होता.
हे हे मला हे फसवणूक आहे, आयुष्यभर सांगतो फसवणूक आहे, हे मला नाही बेले बेले.
सर तुम्ही आता तुम्ही आता अजिबात काळजी करू नका सर. आपल्याला ट्रेनिंग सुरुवात केल्याची वेळ झाली sir. Please sir, please cooperate. Okay, आता आपण सुरुवात करूया.
हो, हे काय आणि सगळे
हा, चला या पुढे या. एक मिनिट, एक मिनिट. ते आपली हे घाला,
काय काय घाला?
ते आपली आयुध घाला ना.
हा नीट बोला तुम्ही. हा
हा, ते घाला, ते घाला. या.
हे जे एवढंसं आहे वाटीचं त्याच्यात ते ह्याच्यासाठी मी हे बोल
हो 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 हो. सेफ्टी, आपली सेफ्टी महत्वाची आहे सर.
हे हे खूप बालिश वाटतंय.
तेच होणं अपेक्षित आहे ना तुमच्याकडनं.
ओ काय बोलताय तुम्ही?
ऍक्च्युली एक मिनिट, एक मिनिट, हे घ्या, आपली आयुध घाला. शाबास, बांधा सर.
हे माझा ना हे एवढा कधीच नाही अपमान झालेला, सांगून ठेवतोय.
काय त्याच्यात बरं, हे घ्या, चल पुढे चला, हे घ्या. सेफ्टी महत्वाची. हे घाला, हे घाला, इथे घाला. शाबास, तिकडून घालून घे. अरे कमान.
अरे हे ना लोक हसतील, मी हे सांगू पण शकत नाही.
नाही नाही, हसणार नाही, नाही नाही, हे हसणार नाही कधी, अजिबात नाही. सुंदर, वाव, सुपर. जाऊ दे वर, जाऊ वर, जाऊ दे वर, जाऊ दे. हे इकडे ते इथे का नाही येतो?
ओ गप्प बसा. तुम्ही बारा हजार रुपये अपमान करताय माझा. बारा हजार रुपये दिलेत मी तुम्हाला.
सॉरी, ऍक्च्युली ते पटकन दिसलो ना, त्यामुळे I am sorry.
पटकन दिसलं काय?
Actually sorry, तुम्ही चिडू नका.
हसू नका तुम्ही. आणि
चला तो एल लावा. ओके, एल असं लावा.
अरे तुम्ही मला हे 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 जे वा ह्याच्यासाठी एल आहे ते?
Yes sir. Sir लोकांना कळलं पाहिजे ना की तुम्ही शिकाऊ आहात ते.
कोण लोक, कोण आहे आजूबाजूला? आजूबाजूला कोण आहे? एकटाच आहे ना स्विमिंग पूल मध्ये?
नाही नाही सर, सर कसं आहे, मॅनेजमेंटला मला तोंड द्यावं लागेल. ते म्हणतील की नवीन माणूस होता, तू त्याला एल का नाही लावला? मी काय सांगू
ऑलरेडी लावला एल मला, ऑलरेडी लावला एल, अजून काय एल लावताय?
सर? तुम्हाला एल लावणं that is my duty sir.
हा एक सांगू का, हे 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 अरे हे प्रचंड बालिश वाटतंय यार.
याचा विचार लिहिताना करायचा ना. आता मी जसं सांगेन तसं. एक मिनिट, पाय वर करा. हा हा, थांबा, थांबा.
अरे हे यार हे काय
मागे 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 मागे. एक मिनिट, या इकडे पुढे. हे बघा, एक मिनिट. मी सांगितल्याशिवाय शरीराचा कुठलाही अवयव हलवायचा नाही, कळलं?
म्हणजे तुम्ही इथून गेलात?
हात पाय पुढे टाकायचा नाही, कळलं? No, not allowed, you are not allowed. मी शिट्टी वाजवली की पुढे करायचं, ओके?
ओके ठीक आहे.
लक्षात घ्या, तुम्ही इन्स्ट्रक्शन फॉलो करा. मी एक मिनिट.
नाही उड्या उडी नाही मारत आहे, हात मागे घेतो बस.
हा पाय, हा मागे, अरे हा मागे, अरे हा मागे.
उडी मारताना असं मी असे नाही घेत, अशी तर नाही ना कधी उडी मारू शकत. हा
शिट्टी वाजवली की तुम्ही तुमचा उजवा पाय असा उचलायचा.
हम्म हम्म कुठली शिट्टी वाजवताय तुम्ही?
नाही, कसं काय असं तुमच्याकडे बघून ना पागल.
ही वाजवा ना दिली ती. शटअप.
सॉरी. उजवा पाय उचला आणि असं पाण्यात टाका. Feel it. Wow. आह, पाण्याचा स्पर्श असा चेहऱ्यावर आणा, आणा आणि असं म्हणा, आहा
असं कसं येणार पण तोंडावर पाणी लागल्यावर असं कसं?
आहा आ, फील it, feel it.
अरे कुठलं पाणी आहे तुमच्या चेहऱ्यावर? हा येत आहे. जगातलं कुठलं पाणी आहे पायावर स्पर्श झाला की हा असं कुठलं पाणी आहे?
एक मिनिट, आता पाय हळूच टाका पाण्यात. Feel it. आहा आहा, हा हा, फील.
करतो आता.
आहा, वाव, आहा, वाव.
वा वा पुढे काय आता?
हा, पाय टाका ना पाण्यात. Come on, come on, move move. आहा, कु फील फील. आहा आहा.
आता बसू का मी?
हा बसा बसा, पाण्यात बसा बसा, शाबास बसा. काय कसं गारगार वाटतंय का? गारगार.
मी ऍक्च्युली मावत नाहीये ह्याच्यात.
ही मुंबई आहे, कळलं ना? इथे चार बाय चारच्या ठिकाणी आठ आठ लोक राहतात, कळलं? तू तर एकटाच इकडे. वा मज्जा आहे.
बारा हजार घेऊन शानपण नको शिकू मला.
काय करताय?
शाबास. हा चला चला, आता ना हे बघा, मी जे म्हणेन ना ते माझ्या मागे म्हणायचं. हा हा नाही नाही थांबा एक मिनिट.
मग उठून जायला लागेल मागे.
हा आम्ही ना महत्वाचा व्यायाम प्रकार आहे तो, आधी एक्सरसाइज लक्षात घ्या. स्टेप वन, हा मी पकडा म्हटलं की पकडायचं. हा पकडा.
काय काय पकडायचं?
ए हे ते तुम्ही हे हे पकडा ना, हे ते दहावीच्या परीक्षेला तुम्ही कशावर पास झाला होतात?
काय? काठावर.
हा काट पकडा.
अरे इज्जत घालवताय माझी, इज्जत घालवताय.
सॉरी सॉरी, पटकन आलं चुकून, सॉरी सॉरी सॉरी.
मी पण त्याच्या आईला सांगतो काठावर म्हणून.
हा शाबास. काटा काटावर यायचं, काटा काटावर यायचं, काटा काटावर, काटा काटावर, काटा काटा, काटा काटा.
हम्म आता काय काय सांगा.
हा हा आता नाही बघा, मी तुम्हाला सांगेन ना त्याप्रमाणे करायचं, लक्षात घ्या. इन्स्ट्रक्शन फॉलो करायचं. लिसन लिसन केअरफुली.
फार बोलताय, मुद्द्याचं बोला हो जरा.
हा हा पकडा, सोडा, डोसा.
डोसा काय?
लिसन केअरफुली.
अरे काय खेळ खेळताय का? पिकनिकला आलोय का आपण?
असं नाही, हे एक्सरसाइज आहे, हे केले पाहिजे.
बुद्धीचा खेळ कसला खेळताय? मला स्विमिंग शिकवा ना इकडे यार.
सर स्विमिंगसाठी बुद्धीचा काही संबंध नाही, ते हातपाय मारावे लागतात.
हे मी नाही हट.
कमॉन.
काय काय काय
उठा उठा उठा. सेंटरला जाऊ नका, सेंटरला जाऊ नका, प्रचंड खोलेमध्ये.
का?
हे बाय, तिकडे मोती सापडतात, मोती.
अरे हट रे, इतका खोल आहे का मोती सापडतात?
हो प्लीज तिथे जाऊ नका, खोल आहे तिकडे, प्रचंड खोल आहे. प्लीज तुम्ही घाई नका करू, काटा काटाने. हे बघा, मी सुद्धा इतकी वर्ष इकडे शिकवते, मी आतापर्यंत सेंटरला गेले नाही कधी, माहिती?
हा हा
मला काही मोती आवडत नाहीत का? पण नाही गेले ना मी.
अरे काय बोलताय तुम्ही यार? मला शिकवा ते काय ते शिकवा मला.
नाही नाही, शांत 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 शांतपणा करायचं नाही अजिबात.
हा हा
सावकाश सावकाश सावकाश. हा हा आता म्हणा म्हणा माझ्याबरोबर म्हणा, माझ्याबरोबर म्हणा, म्हणताय का?
अरे हे नाही अरे हे. हा हा म्हणताय.
हा, मला येणार, मला येणार,
मला येणार, मला येणार, मला येणार.
मला येणार. उलटा आता.
रणा ये लमा.
हे काय करताय? हे काय हे काय हे काय करताय?
उलट म्हणाला.
उलटा म्हणून टॅलेंट दाखवू नका. उलट वा म्हणजे उपडवा, उपडवा, उपड उपड वा, उपडवा वा, उपडवा, शाबास, वा वा वा. चला चला, शाबास. आता पाय झाडा, पाय झाडा,
नाही जमत आहे ऍक्च्युली, नाही जमत आहे.
पाय झाडा ना. बायकोच्या पुढ्यात कसं करता?
मला हवं, मला हवं.
परफेक्ट परफेक्ट, मला परफेक्ट.
तुम्ही माझ्या घरात घुसू नका.
रडू नका ना,
बारा हजार रुपये देऊन इकडे आलो, माझ्या घरचं कशाला काढता?
रडू नका ना,
माझ्या तोंडून सगळं खरं खरं निघून जातं.
रडू नका ना.
तुम्ही वा तिकडे.
I am sorry. पुढची स्टेप, नाराज होऊ नका, इथंच करिअर आहे आपलं, नाराज होऊ नाही.
हं?
ओके, पुढची स्टेप बटरफ्लाय, बॅकस्ट्रोक. बॅकस्ट्रोक शिकायचे राहिले. या, उठे उठे उठे, या या, इतक्यात सुटका नाही. हां, बॅकस्ट्रोक, बॅकस्ट्रोक.
अरे हे अरे हे पण लावले ना तुम्ही, कसा बॅक बॅकस्ट्रोक मारू यार?
उभा उभा राहून करा, उभा राहून करा. हे बघा, आ, आ, हा, आ, हा, आ, हा, आ, हा, आ, हा, आ. याई रे याई रे, जोर लगा के नाचे रे धिंतक.
ऐ! अरे काय नाचा आहे का मी? मला बोलवलं इकडे तुम्ही?
सॉरी, ते मला एकदम तुमच्याकडे बघून गाणं सुचलं. बॅकस्ट्रोक लक्षात आले?
हे असं तुम्ही घरी करता का तुमच्या?
अहो नाही, घरचा अभ्यास ना माणसाने नीट करायला लागतो. हे सगळं तुम्ही घरी नीट करा, कळलं ना? घरी अभ्यास नाही केला तर काय होतं माहितीये का? ना धड रायटर होत ना धड ऍक्टर होत. चिडतात,
पर्सनल बोलते बाई, बघातपासून आल्यापासून पर्सनल खुन्नस काढते.
चिड चिडू नका ना तुम्ही. हे काय करता तुम्ही?
काय ते शिकवा आता लवकर मला.
आ, हे बघा,
माझं डोकं फिरलं ना?
सॉरी,
नाही नाही, मला नाही करायचं, मला स्विमिंग करायचं नाही, सांगून ठेवते, मला स्विमिंग करायचं नाहीये.
या माणसाने हात वर केला म्हणजे ह्याला माझी गरज आहे. I should help him. या.